ओके. <clears throat> चला, तुम्ही विसरून तर नाही ना जाणार का मला हळूहळू रिव्हिजन घ्यायला लागणार आहे गुणस्थान मार्गणास्थानाची? अहो आत्ता 12 अविरती विचारलं तरी एकाला बी जमलं नाही, म्हणून मला टेन्शन येतं आहे, आहे का नाही? तर असं मी म्हणलं ना, ह्याच्यासाठी तुम्ही रोज काय करायला पाहिजे, त्याचं एकदा तरी वाचन करा, कोणाचं पण करा, गुणस्थानाचं करा, मार्गणास्थानाचं करा, जेवढं झालं आहे तेवढं त्याचं रोजचं रुटीन पाहिजे का नको? जोपर्यंत ते पक्कं होत नाही तोपर्यंत असतं, कळलं का नाही? परत नसतं काय टेन्शन घ्यायचा, आहे का नाही? शाळेमध्ये कसं असतंय, डॉक्टर एखादा कोण बनतो है ना, अभ्यास कुठं पण करत असतो, पदवी मिळत नाही जोपर्यंत. एकदा पदवी मिळाल्यानंतर मग काय टेन्शन नाही, विसरलं तरी पुस्तकातनं बघून तुम्ही करू शकता का नाही? अभिप्राय समजताय का नाही? तसंच जोपर्यंत आम्ही त्याची नीट धारणा करून घेत नाही तोपर्यंत पक्क करा, तोपर्यंत विसरून जाऊ नका, ठीक आहे. <clears throat> तर मग काय आहे, आता आपण बघतो आहोत प्राण, ठीक आहे ना? प्राण बघितले का नाही? किती किती प्राण आहे? सोपं आहे, एकदम सोपं आहे, ज्यांना काहीच माहीत नाही त्यांना पण कळणार आहे, एवढं सोपं आहे, हा ना? प्राण आणि संज्ञा तर एकदम सोपं जाणार आहे. तर प्राण आहे ना दोन, भाव प्राण आणि द्रव्य प्राण. भाव प्राण सोपं करून सांगितलं. आता त्यांनी तिथं घटवलेलं आहे भावेंद्रिय आणि भावबल असं तिथं घटवलेलं आहे, पण ठीक आहे, आता अपेक्षित तेवढी नाही, चैतन्य म्हटलं तरीसुद्धा आपल्याला पुष्कळ आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर द्रव्य प्राण, आता सांगा 10, कुठले कुठले 10 द्रव्य प्राण? हे 10 काय झाले? द्रव्य प्राण झाले, बरोबर का नाही? हे 10 प्राण, ठीक आहे. आता त्यामध्ये आपण घटवलेलं आहे, है ना? आता स्वतः परत डोकं लावा, तिथं बघून न पाहता स्वतः उत्तर द्या, ज्यांना जमत नाही त्यांनी मग तिथं बघून सांगा, है ना? एकेंद्रिय जीवाला आता तुम्ही घट म्हणला ना, तर 5 3 आयु श्वासोश्वास, ह्या 10 पैकी एकेंद्रिय जीवाला किती असणार आहे का नाही? कसं काय कळलं नाही? इंद्रियातला स्पर्शनेंद्रिय, बलमधला काय बल, एकेंद्रिय आहे का नाही? त्याला बाकीचे असणार नाही. ओके, ज्यांना पुस्तकात बघायचं असेल त्यांना पान नंबर 68, 68 नाही, हा 69 बघा, माझ्याकडे 70 आहे, ठीक आहे, तुमच्याकडे 72 असेल. तर कळलं का? एकेंद्रियांना काय आहे? पर्याप्तवाल्यांची बघा बरं का, पर्याप्तवाली बघतोय आपण, आहे ना? तर एकेंद्रिय जीवांना किती? 4. द्विंद्रिय जीवन आता काय इंद्रिय वाढलं का नाही? रसनेंद्रिय दिसतंय का नाही? हां, अजून काय वाढलं? बल मधलं वचन बल, द्विंद्रिय ना, हां, मग अशा प्रकारे 2 प्राण वाढले. 4 नंतर किती झाले? 6. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर त्रिंद्रिय जीवांना 7. काय वाढणार? एक इंद्रिय वाढणार ना. चक्षुरिंद्रिय, सॉरी घ्राण नाही, घ्राणेंद्रिय वाढलं, घ्राणेंद्रिय. चतुरेंद्रिय जीवांना 1 चक्षुरेंद्रिय वाढलं. किती प्राण झाले? 8. समजतंय ना? त्यानंतर असंज्ञी पंचेंद्रिय जीवांना 1 पंचेंद्रिय वाढलं, पण मन नाही वाढलं. आणि संज्ञी पंचेंद्रिय जीवांना 10 प्राण. कळलं का नाही? 10च्या 10 आहेत संज्ञी पंचेंद्रिय जीव. आपण कोण आहोत व्यवहाराने? संज्ञी पंचेंद्रिय आहे का नाही? नरकातले नरकी, स्वर्गातले देव, संज्ञी पंचेंद्रियच आहे ना. आणि मग काही तिर्यंच आहे ना, काहीच तिर्यंच संज्ञी पंचेंद्रिय आहेत. ठीक आहे ना. तर मग ह्यांना प्राण किती असणार? 10. पक्क झालं? आता त्यानंतर थोडंसं बघू. आता हे आपण पर्याप्ताच्या अपेक्षेने बघितलं. आता घटोन्वार कशाचा आहे? अपर्याप्ताच्या अपेक्षेने. <clears throat> अपर्याप्तामध्ये एकेंद्रियांना किती प्राण आहेत? एक कमी झाला. इथे 4 होते का नाही? फळा दिसतंय का सगळ्यांना? 4 आकडा फळ्यावर बघा, 4 आहे का नाही? एकेंद्रिय जीवांना हे पर्याप्ताच्या अपेक्षेने सगळे <clears throat> स्पर्श, काय, आयु आणि श्वासोच्छ्वास. हा, मग एकेंद्रियांना ह्यातला कुठला नसणार? एक श्वासोच्छ्वास असणार नाही. कळलं का नाही? का नाही? अपर्याप्त चाललंय, अपर्याप्त. आता तुम्हीच मला उत्तर सांगा. <clears throat> एकेंद्रिय अपर्याप्त जीवांना श्वासोच्छ्वास जो प्राण आहे तो का नाही? हा हा बरोबर. कळलं का नाही? श्वासोच्छ्वास पर्याप्ती पूर्णच झाली नाही. पर्याप्ती 6 शिकवल्या का नाही? अपर्याप्त कुणाला म्हणायचं? ज्यांची शरीर पर्याप्ती पूर्ण झाली नाही आणि होणारही नाही <clears throat> असे ते. हा काय बोल, काय शरीर नाही का? काय पण शरीर आहे ना त्यांना तिथं. त्यांचं कुठलं शरीर आहे? औदारिक, औदारिक मिश्र जे काय असेल ते, वैक्रिय किंवा वैक्रियिक मिश्र आपण बघतो का नाही? हां, किंवा विग्रह गतीमध्ये असं असेल तर कार्मन, मग ते काय बल आहे ना, आलं का लक्षात? तर त्यामुळं श्वासोच्छ्वास पर्याप्तीच पूर्ण झाली नाही. लक्षात येते का? त्यामुळं काय झालं?
हां, अपर्याप्त जीवांना एक कमी, 3 प्राण. इकडे लिहितो बरं का. ओके. हां, पुढं द्विंद्रिय जीवांना काय आहेत? स्पर्शरस आहे ना. त्यानंतर काय बघितलं होतं आपण? वचन आणि काय बल, बरोबर का नाही? आणि भाषा, सॉरी काय आयु आणि श्वासोच्छ्वास, असे 6 बघितले होते का नाही द्विंद्रिय जीवांना काय? हां, मग ह्या 6 पैकी आता अपर्याप्त जीवांना द्विंद्रिय अपर्याप्त जीवांना काय नसणार? श्वासोच्छ्वास तर नाही, आणि वचन बल सुद्धा नाही. का नाही? भाषा पर्याप्ती पूर्ण झालेली नाही. कळलं का? म्हणून इथं किती येणार? <clears throat> कळलं ना? पर्याप्त जीवांना 6, द्विंद्रिय पर्याप्तांना, पण द्विंद्रिय अपर्याप्तांना किती? 4. 2 कमी झाले. समजतंय का नाही? आता सांगा पटपट पटपट. त्रिंद्रिय जीवांना पर्याप्तामध्ये 7 आहेत, हा ना? आणि इथं किती येणार? 2. कळलं ना कुठले कमी होत आहेत? वचन बल आणि श्वासोच्छ्वास. ओके. चतुरेंद्रिय जीवांना इथं किती आहेत? 8. आणि इथं किती येणार? 6. असंज्ञी पंचेंद्रिय जीवांना किती? 9. इथं किती येणार? 7. संज्ञी पंचेंद्रिय जीवांना 10. इथं किती येणार अपर्याप्तामध्ये? हा, 7च येणार. मला वाटतं म्हणून तुम्ही 8 म्हणताय का, म्हणून मी वाटतं. कळलं का? सॉरी 8 लिहिलं आहे का? 7. कळलं? हां, किती येणार? 7. का? कारण त्यांना मन नाही. पॉईंट समजला की नाही समजला? हा ना, ठीक आहे. तर <clears throat> अशा प्रकारे ठीक आहे. अपर्याप्त कदाचित कोणाला कठीण जाऊ शकेल, पर्याप्त तर तुम्हाला सोपं जाईल असं मला वाटतं. पर्याप्त काय अवघड नाही आहे. ओके, इथं अशा प्रकारे हे प्राण अधिकार संपला. हा ना. आता हे संयोग केवली अयोग केवलीत घटवलेलं आहे, पण ते आपण नंतरच बघू. ते समुद्घात समजून घ्यायला लागतं त्यासाठी. <clears throat> हां, कळलंय का? का परत सांगायचं आहे? परदेशी सांगा मला. महिलांना कळलंय का? अपर्याप्त कळलं का नाही? परत सांगा. असं म्हणा की मग.
पर्याप्त कळलं का मला सांगा? पुरुषांना पण करतो. पर्याप्त कळलं का? पर्याप्त, पर्याप्ती, पर्याप्तामध्ये बघा, मग अपर्याप्ताचा नंतर विचार करा, पहिल्यांदा पर्याप्त पक्क करा. एकेंद्रियामध्ये स्पर्शनेंद्रिय, एकेंद्रिय विचार करा ना, स्पर्शनेंद्रिय, दुसरं काय असणार? बाकीचे इंद्रिय नाही आहेत. बलमध्ये फक्त काय बल, आयु आणि हे फिक्स आहेत पर्याप्तामध्ये. पण आता अपर्याप्तामध्ये त्यांना श्वासोच्छ्वास पर्याप्ती झाली का? आपण अपर्याप्त कोणाला म्हणलेलं आहे? ज्याची शरीर पर्याप्ती, बरोबर का नाही? सो इथं काय येणार? 3. कळलं का नाही? पुढं द्विइंद्रियामध्ये पर्याप्तामध्ये इंद्रियातले किती येणार? 2 इंद्रिय येणार का नाही? स्पर्श, रस, बरोबर, मन मनोबल, वचनबल, आयु आणि आता इथला श्वासोच्छ्वास एक सोडायचा, एकूण 6 झाले ना, ह्यापैकी श्वासोच्छ्वास एक सोडायचा आणि इथला वचनबल एक सोडायचा. का? भाषा पर्याप्ती पूर्ण झालेली नाही, श्वासोच्छ्वास पर्याप्ती पण नाही आणि भाषा पर्याप्ती पण नाही. एक्झाममध्ये असेच प्रश्न येणार आहेत, प्रूफ करा, आहे का नाही? म्हणून हे पक्क करा म्हणतोय. ओके, समजलं का? 4 कसा आला आकडा समजलं का नाही? पुढं त्रिइंद्रिय, त्रिइंद्रिय जीवांना 3 इंद्रिय आहेत का नाही? स्पर्श, रस, घ्राण. त्यानंतर मनोबल न सोडून, मनोबल सोडून वचनबल आणि आयु आणि श्वासोच्छ्वास. किती झाले एकूण? आता ह्या 7 मधले 2 घालवायचे, कोण? श्वासोच्छ्वास आणि वचनबल, कारण ह्यांच्या त्या पर्याप्ती पूर्ण झालेल्या नाहीत, म्हणून काय येणार? ओके, 7 मधून 2 गेले 5. चतुरिंद्रिय जीवांना इंद्रिय किती? 4. पुढं 2 बल आणि आयु श्वासोच्छ्वास किती झाले? 8. ह्यातले किती सोडणार आता आपण? श्वासोच्छ्वास आणि इथला वचनबल सोडले 6. 8 मधनं 2 गेले. असंज्ञी पंचेंद्रिय जीव, त्यांना काय 5 इंद्रिय आहे ना, असंज्ञी असल्यामुळे 3 नाही येणार, 2च येणार. वचनबल, काय बल आणि आयु श्वासोच्छ्वास किती झाले? 9 झाले का नाही? 9 प्राण असंज्ञी जीवांना, समजतंय का? आहे ना. आता इथं किती सोडणार?
इथला श्वासोच्छ्वास आणि इथला हां. आता संज्ञी पंचेंद्रिय जीव पर्याप्त, 5 इंद्रिय आहेत, 3 बल आहेत, मनोबल वचन बल काय बल संज्ञी आहे ना तो, तिन्ही आहे. आयु आणि किती झाले? 10 प्राण. 10 प्राणावर जगतोय तो कोण आहे? संज्ञी पंचेंद्रिय. समजलं का? पण अपर्याप्त अवस्थेमध्ये काय झालं? 5 इंद्रिय तर आहेत, परंतु इथलं मनोबल आणि वचनबल नाही, कारण मनपर्याप्ती भाषा पर्याप्ती पूर्ण झालेली. आणि इथलं दोनपैकी आयु तर आहे पण श्वासोच्छ्वास नाही, कारण श्वासोच्छ्वास पर्याप्ती पण पूर्ण झालेली नाही. कळलं का नाही? म्हणून हे 3, 10 मधनं 3 झाले, किती होणार? 7. समजलं का? आता पक्क झालं? आणि ज्यांना नाही कळलं त्यांनी परत एकदा व्हिडिओ बघा, रिपीट, परत एकदा रिपीट ह्यामध्ये व्हिडिओ बघा, कळून जाईल कुणामध्ये कोण आहे हे समजलं तर चांगलं हे होतं. आणि तरीसुद्धा अपर्याप्त कदाचित कोणा जीवाला कठीण जाऊ शकतं, कारण तुम्ही पहिल्यांदाच ऐकताय, कळलं का? ज्यांचा अगोदर अभ्यास झाला त्यांना ते सोपं जाऊ शकेल. तुम्ही परत ह्याचा अजून कोण्या विद्वानांकडनं ऐकणार तेव्हा तुम्हाला अजून समजेल अपर्याप्त वगैरे, समजलं का? पण पर्याप्त तर कळलं का नाही? पर्याप्त तर सोपं आहे का नाही? आता ते पर्याप्त समजून आपल्याला प्राण अधिकार समजून आपल्या जीवनामध्ये काय फायदा होतो? संपला प्राण अधिकार संपला आहे ना. त्यानंतर पुढचं पण सोपं आहे संज्ञा अधिकार, ठीक आहे ना. तर मग प्राण अधिकार समजून आपल्या जीवनात काय फायदा होतो हे नीट समजून घ्या. आता काय, हिंसा आणि अहिंसेचा विवेक उत्पन्न होतो. कसा काय, तर हे समजून घ्या. आता काय घडतं तिथं असं आहे, आपण शास्त्रात सांगितलेलं आहे, एकेंद्रिय जीवांची हिंसा करण्यात जे पाप लागतं त्यापेक्षा द्विंद्रिय जीवांची हिंसा केल्यावर जास्त पाप. द्विंद्रियापेक्षा त्रिंद्रिय, त्रिंद्रियापेक्षा चतुरिंद्रियापेक्षा असंज्ञी पंचेंद्रिय, आणि संज्ञी असंज्ञीपेक्षा मग हे असं जास्त पाप का लागतं? कारण तुम्ही त्यांच्या तेवढ्या प्राणांचा काय केलेला आहे, घात केला आहे. कळलं का नाही? आलं का लक्षात चर्चा सगळी? कारण इथं लोक म्हणतात आता तुम्ही बोलताय किती हिंसा करताय, तुम्ही चालताय किती हिंसा करताय, पण त्यातनं किती जीवांची, कुठल्या जीवांची हिंसा होते? एकेंद्रिय आदी जीवांची. कळलं का नाही? परंतु दुसऱ्या कुठल्या क्रियेमधनं किती जीवांची हिंसा होते? तर त्या त्रस जीवांची हिंसा होते. मनुष्य असेल तर त्या मनुष्यांची, तेवढे मनुष्य मरतात. मग संज्ञी पंचेंद्रिय मनुष्य मेला तर जी हिंसा केली आहे ना, आपल्या भाषेत सांगायचं म्हणलं तर मर्डर केला, त्रस जीवांची हिंसा करताय का नाही? मर्डर. मग तेवढं पाप लागणार, कारण तुम्ही त्यांच्या तेवढ्या प्राणांचा काय केलेला आहे? घात केलेला आहे. अजून पुढं पण घटवलेलं आहे भरपूर, पण मी ते नाही सांगणार की संज्ञी पंचेंद्रियामध्ये पण परत कोण, मग त्यातल्या त्यात अजून कोण काय ज्यांचे पूर्ण हे आहेत ते, त्यातल्या त्यात सुद्धा परत कोण आपले नातेवाईक आहेत ते, त्याच्यात मग शेवटी घडून सांगितलं सगळ्यात महापाप कुठलं, तर सांगितलं स्वतःची आत्महत्या करण्यात. आत्महत्या, सुसाईड आहे का नाही? मग किती जीवांचा घात झाला? 10 प्राणांचा घात झाला का नाही? संज्ञी पंचेंद्रिय. आणि त्यात सगळ्यात जास्त संक्लेश परिणाम शास्त्रात सांगितलेत. कळलं का नाही? म्हणजे संज्ञी पंचेंद्रियामध्ये सुद्धा कुठल्या तिर्यंचांना मारलं तर त्यापेक्षा कुठल्या मनुष्याला मारण्यात जास्त पाप. मनुष्याला मारलं त्यामध्ये पण त्यांचं एज वगैरे त्याच्यापेक्षा जास्त पाप. त्यामध्ये सुद्धा मनुष्यामध्ये सुद्धा कोणी अपरिचितला मारण्यापेक्षा परिचित संज्ञी पंचेंद्रिय मनुष्याला मारणं म्हणजे आपल्या परिचिताला, परिचितामध्ये सुद्धा नातेवाईकाला मारणं, नातेवाईकामध्ये सुद्धा अजून जवळच्या नातेवाईकाला मारून टाकणं, समजतं का नाही? आणि हे घटवता घटवता शेवटी सांगितलं काय, स्वतःच्या प्राणांचाच घात करणं, आत्महत्या करणं, सुसाईड. कळलं का? हे सगळ्यात मोठं पाप आहे, कारण तिथं तुम्ही 10 प्राण तुम्हाला मिळाले तर तुम्ही त्यांचा काय केला? घात केला. आहे का? लक्षात येते का? म्हणून जेव्हा ते सुसाईड करायला गेले होते का ना, आत्महत्या, ते नीट ऐका गोष्ट है ना, खूप जीवन असे भाव येतात सुद्धा मनामधनं. तर त्यांना सांगतात काय की जेव्हा कृष्णाचे वडील पूर्वभवामध्ये होते, ते सुसाईड करायला गेले, तेव्हा मग कृष्ण आणि बलभद्र आहेत ना, ते मुनिराज होते मागच्या पूर्वभावांमध्ये. तेव्हा त्यांच्या गुरूंनी सांगितलं की हे पुढच्या भावामध्ये जाऊन तुमचे वडील बनणार आहेत. कळलं का? आणि ते आत्महत्या करायला चालले, त्यांना संबोधन करा. मग त्यांनी संबोधन करायला गेले. मग ते आत्महत्या करायला का चालले होते? तो जो जीव होता ना, तो जन्मतःच खूप बॅड लक होता, खूप दरिद्री, खूप संकट, जे करल त्यामध्ये प्रॉब्लेम, जे करल त्यामध्ये नुकसान, दुःख, त्रास, खूप कंटाळून गेला. त्याला म्हणाला की हे माझं जीवन जगणंच चुकीचं आहे, म्हणून आत्महत्या करायला निघाला होता. त्याशी कोण नीट गोडसुद्धा बोलत नव्हतं, एवढा वाईट पापाचा उदय होता. पण त्या दोन मुनिराजांनी त्याशी इतकं छान बोलले. पहिल्यांदा म्हणाले की अहो जीवा, काय अहो पुण्यशाली जीवा, असं तर त्याला इतकं छान संबोधन केलं. कळलं का नाही? त्याने बघायला मला एवढं कोण रिस्पेक्ट द्यायला लागलं आहे ना. मग त्याचं सगळं ते रूप पण काळा कलर होता, सगळं ते असं खूप हे होतं, सगळे प्रॉब्लेम्स, कळलं का? त्याचं कुठलंच हे नव्हतं, सगळं अशुभ कर्माचाच उदय होता. पण त्याला मग संबोधन केलं, कळलं का? त्यांनी ते थोडंसं ऐकला, मग त्याला अजून नीट संबोधन केलं, मग आत्महत्येचा विचार सोडला, मग त्याला ते ऐकल्यावर खूप बरं वाटलं. मग तो म्हणाला की असं मरण्यापेक्षा मी काय करतो, तप करून मृत्यू प्राप्त करतो, म्हणून त्यांनी दीक्षा घेतली. काय नाव? वसुदेव ना, वसुदेवाचा जीव पूर्वभवातला, कळलं का? त्यांनी दीक्षा घेतली आणि दीक्षा घेऊन चांगली साधना करत होते, पण परत गडबड केली. काय गडबड केली माहिती आहे? आहे ना, वरून विद्याधरचं विमान चाललं होतं नंदीश्वरला, नंदीश्वर नाही सॉरी, कुठल्या तर शिखरजीला का कशाला तरी दर्शन करायला चाललं होतं का कुठल्या तीर्थंकरांचं हे, तर ते विद्याधराचं विमान चाललं होतं आणि ते जात असताना ह्यांनी खालनं भाव केले की मी आता एवढी चांगली साधना केली आहे, तप केले आहे, पुढच्या भावामध्ये मला असं सुंदर ऐश्वर, असं सुंदर रूप, असं सगळं हे मिळावं, असा निदान बंध केला, बांधला. मग ते मिळणार नव्हतं का? मिळालं. पण काय घडलं माहिती आहे? काय घडलं? पुढच्या भावामध्ये ते झाले वसुदेव आणि त्याचा जो भाऊ होता समुद्र विजय ना, हां आता हळूहळू नावं माझ्या पण लक्षात राहायला लागलेत. तर समुद्र विजय जो त्यांचा मोठा भाऊ होता तो राजा होता, कळलं का? पण त्यांना जे मिळालेलं संपत्ती, ऐश्वर आणि सुंदरता आहे ना, कामदेव बनले होते एकदम, माहिती आहे का? इतके सुंदर की त्यांच्याकडं बायका बघून काय व्हायच्या, आपलं बेभान व्हायच्या. मग असं घटना, दुर्घटना घडायला लागल्या त्यांच्या त्या सुंदर रूपाला बघून. दुर्घटना काय घडल्या माहिती आहे का? आहे ना, हा आता कळलं, आता सगळी गोष्ट आठवली आहे का नाही? मग ते जेव्हा असं असं काय राज्यातनं जायचे का नाही, तेव्हा सगळ्या बायका आपलं कामं सोडून त्यांच्याकडे बघायच्या, कळलं का? मग इतक्या दुर्घटना त्या बायकांचे मनातले विचार बदलायला लागले. मग परत त्यांना सांगितलं काय की ते काय विहिरीला गेल्या होत्या ना पाणी आणायला वगैरे, तर मुलाला घेऊन जायचे आणि बादली सोडायचे, मुलाला गळ्याला फास घालून विहिरीत सोडायला लागले. इतक्या बेभान, म्हणजे त्याच्याकडे बघता बघता असं काम करायचे ना, कळलं का ना काय म्हणतोय ते? इतक्या वाईट ह्याचा. मग हे सगळी कंप्लेंट त्यांच्या नवऱ्यांनी केली कोणाकडं? समुद्र विजय जो भाऊ होता. मग त्यांनी आता काय करावं म्हणले, तर ह्यात ह्याची काय चूक आहे, कळलं का नाही? मग काय करायचं? मग त्यांनी म्हणले, त्यांनी त्याला नजर कैद केली, म्हणजे तू बाहेर जायचंच नाही, तुला जे काही पाहिजे ते काय होणार, राजमहलमध्येच मिळणार, बाहेरच जायचं नाही. मग त्याला सांगितलं नाही, सांगितलं राग येतो ना, अहंकार असतो ना शेवटी. त्याला न सांगता हे असं केलं होतं, पण एका नोकरानं चिडून ते एक दिवस भांडं फुटलं.
कळलं का नाही? फुटलं की मग ती वसुदेव होते ते गेले गुपचूप. मग परत काय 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 झालं, मग परत ते त्यांचं भांडण झालं, युद्ध झालं वगैरे काय काय आहे ते सगळ्या गोष्टी बघून घ्या नंतर. पण हे सगळं घडलं कशामुळं? निदान बंद झाला. कळलं का नाही? असं मग आपण पण असले काय तर निदान बंद करून बसतो, आहे का नाही? पण त्याचं फळ भोगावं लागतं. ते सुंदर रूप तर मिळालं, पण त्या सुंदर रूपासाठी काय काय हाल अपेष्टा सहन करायला लागले. आपण पण असलेच काय तर निदान बंद करून बसतो, आहे का नाही? करून बसतो काय काय ह्याच्यापेक्षा मला पोरगा नसला तर चांगला, मग होत नाही, है ना? मला हे काय ही किरकिरीनं काय जगण्यापेक्षा मेलेलं बरं, मग मरताय. मला हे नको, मला तसं नको, है ना? एवढं शहाणं राहण्यापेक्षा अडाणी राहिलेलं बरं, है ना? तुमच्या एवढं हुशार नाही पण आम्ही आपलं अज्ञानी राहिलेलं बरं, हे तुम्ही भाव करताय. आणि मग आता शिकायला लागला की म्हणता काय, हे भाव कोणी केलेत? म्हणजे ह्या नाही, मागच्या भावात केले असतील. कळलं का नाही? हे सगळे तुम्हीच भाव केलेले आहेत, है ना? असे कुठले जे जे कर्माचा उदय आलेला आहे, जे जे संयोग झालेला आहे, जो जो वियोग झालेला आहे, ह्या सगळ्याचे परिणामांचं फळ काय उगं नाही आहे. हे सगळे भाव आपणच बांधलेले आहेत. कळलं का नाही काय म्हणतोय ते? मग हे सगळं कशासाठी सांगितलं? मग प्राण अधिकार शिकून काय फायदा होतो? तर सांगितलं हिंसा हिंसेत विवेक उत्पन्न होतो. नंतर आपण शहाण्यासारखं काय बडबडत होतो, हे केलं पण हिंसा होते, काय झाड खाल्लं तरी सुद्धा तुम्ही त्याचं काय हिंसा होते का नाही? आणि प्राण्यांना खाल्लं तरी हिंसा होते. असे असतात लोक बोलतात हो, झाडात पण जीव आहे आणि प्राण्यात पण जीव आहे, हिंसा तर दोन्हीकडनं होते, आहे का नाही? मग काय तुमचा अहिंसेचा उपयोग? मग त्यांना सांगा हे 10 प्राण, त्या झाडामध्ये किती प्राण? किती? हां, आणि ह्याच्यामध्ये किती प्राण? 10. फरक आहे का नाही? लोकव्यवहारामध्ये सुद्धा आपण बघून येतो की साधारण जर तुम्ही एखाद्या सामान्य मनुष्याचा मर्डर केला आणि तुम्ही एखाद्या राजकीय त्याचा मर्डर केला, फरक असतो का नाही? शिक्षा वेगवेगळी भेटते का नाही? लोकव्यवहारात सुद्धा विचारतो तुम्हाला, काय प्राईम मिनिस्टरचा काय हे केलं नव्हतं का, काय ते हत्यारे काय होते ना, काय कोणाचे, राजू दीक्षित नाही, राजीव काय, राजीव गांधी, हां, त्याची शिक्षा वेगळी आणि ह्यांचा सामान्य व्यक्तीचा आहे का नाही, दोघांमध्ये फरक आहे का नाही? मग तसंच इथं सांगितलं की इथं फरक आहे, प्राण बघा, कळतंय का नाही? आणि सगळ्यात जास्त म्हणून जेव्हा जेव्हा विचार जरी आला आत्महत्येचा तर समजायचं तुम्ही तिथं 10 प्राणांच्या हिंसेचं पाप बांधलं.
एवढं सांगायला त्यासाठी 10 प्राणांच्या हिंसेचं पाप बांधतात. हा ना, म्हणून तर तिथं सांगितलं त्रस जीवांची तर हिंसा टाळा, त्यातल्या त्या जेवढं होईल तेवढं जिथं संज्ञी पंचेंद्रिय जीवांची उत्पत्ती होते असल्या गोष्टी तर टाळा, असलं तर खाऊ नका. हे का सांगतात? कारण हा विवेक इथं उत्पन्न होतो, कारण तुम्ही त्यांचे तेवढे प्राणहरण करताय आणि त्यामुळे तुम्हाला तेवढं जास्त पाप लागतं. हा ना, आलं लक्षात? उदाहरण समजलं ना? असे काय अनेक, एक नाही अनेक फायदे आहेत. अजून काय प्राण अधिकार समजून काय फायदा होतो हे आता तुम्हाला अभ्यास चिंतन लिहा. काय कोणी करत नाही, लय कमी लोक आहेत, आहे ना, पण करा जरा थोडा तरी. प्राण अधिकार समजला ना तुम्हाला आता, का नाही समजला? मग लिहा जरा थोडं चिंतन, आहे का नाही? काय तरी सुचतंय का बघा, ज्यांना सुचल त्यांनी लिहा, ज्यांना नाही त्यांना नाही, ठीक आहे, पण करा. ॲटलिस्ट 2 मिनिट तर बसा. तुम्हाला जरी नाही लिहायचं तर ॲटलिस्ट तुम्ही 2 मिनिट तरी काय व्हा, बसा. आणि जे लिहितात ना ते खरंच चांगलं करतात, सांगतोय. जे चिंतन लिहितात का नाही का, आणि तुमच्याबरोबर दुसरे लोक वाचतायत, आहे ना. आज सकाळीच एक जीव म्हणला मला तुमचा व्हिडिओ बघायला मला वेळ मिळत नाही, पण ते ग्रुपवर काय चिंतन येतं ना तेवढं मी वाचतो म्हणला नक्की. बरं म्हणलं चांगलं आहे, तर तेवढं तर वाचा. कळलं का? लक्षात आलं? तर अशा प्रकारे म्हणजे फायदा होतोय ना त्याचा. चला, उद्या संज्ञा अधिकार सोपा आहे. हां, डोळे बंद करा, जाणा मी हा प्रभू आहे. डोळे बंद करा, जाना 2 मिनिट. मी हा परमात्मा आहे. 5 इंद्रिय, 3 बल, आयु, श्वासोच्छ्वास हे शरीराचे प्राण आहेत. मी चैतन्य प्राणावर जगणारा जीव आहे. चैतन्य हेच माझे खरे प्राण आहे. माझ्यामध्ये जीवत्व शक्ती आहे. मी कधीही मरत नाही. जीवत्व से ही आत्मा जीता सदा मरता नहीं.
मरण्याचे भाव देखील नको. मी आत्मा जीवत्व शक्तीवर जगणारा आहे, चैतन्य प्राणांवर जगणारा आहे. जीवत्व स्वरूपोऽहं चैतन्य स्वरूपोऽहं. ओम. विसर्जन. नमो हरि.